तिथे आहे का तू?
नाही ठरव ना.
याचं निवेदन घेऊ दे मला मग.
आणि हळूहळू या.
अरे ते ओ उगले पुढे.
या इकडे जा, इकडे हे. जा आतमध्ये घुसा. या अंगावर काहीतरी.
उगले.
जा जा जा.
ते.
मुळात आमचा प्रशासनावरतीच रोष आहे, कारण की प्रशासनाने खरं पाहता दुष्काळ सदृश्य परिस्थिती आणि दुष्काळ परिस्थिती असताना ज्या पद्धतीने मानवाला जगवण्याची गरज पाण्याद्वारे अन्नाद्वारे असते, त्याच पद्धतीने वनस्पतीला जगवण्याची देखील गरज असते आणि त्यासाठी उपाययोजना शासनाने कराव्या लागतात. परंतु ह्या सरकारने निवडणूक असल्याकारणाने कुठल्याही प्रकारच्या उपाययोजना केलेल्या नाहीत आणि त्या उपाययोजना न केल्यामुळेच आमच्या खरं पाहता जवळपास पन्नास ते साठ टक्के शेतकऱ्यांच्या फळबागा या उपाययोजना पा म्हणजे उपाययोजनाच्या कारणामुळे जळालेल्या आहेत. त्याचबरोबर दुसरी आमची एक मागणी होती की बाबा ज्या शेतकऱ्याने स्वतःहून पाणी विकत घेऊन टँकरने पाणी दिलेले की ते पाण्याचे पैसे देखील प्रति हेक्टरी पन्नास हजार रुपये आम्हाला मिळाले पाहिजेत. त्या ठिकाणी देखील आम्हाला निव्वळ याच्यामध्ये काढलेले आहेत आणि मूर्खात काढलेले आहेत. त्यामुळे आम्हाला फक्त शासनाला अल्टिमेट टाईम या ठिकाणी आम्ही दिलेला आहे. परवाच्या दिवसापासून आम्ही या ठिकाणी आमरण उपोषणाला बसणार आहोत. जर आमच्या मागण्या आज किंवा उद्या जर यांनी मान्य नाही केल्या तर.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव गजानन रामनाथ उगले, राजेगाव, तालुका घनसावंगी.
बघा दादा, मागच्या एकोणतीस तारखेला आम्ही कलेक्टर साहेबाकडे एक निवेदन दिलं होतं की जळीत फळबागांचे पंचनामे त्वरित करण्यात यावेत व हेक्टरी दोन लाख रुपये मदत आम्हाला द्यावीत. परंतु या शासनाने कुठलंही काम न करता फक्त आम्ही दिलेले निवेदनं यालाच जळीत फळबाग मानून पस्तीसशे हेक्टरवरील अहवाल शासनाला दिला आहे. परंतु ॲक्च्युअली याचा त्रेचाळीस हजार हेक्टरवरील फळबागांना मोठं नुकसान झालेलं आहे. त्यापैकी वीस ते पंचवीस हजार हेक्टर फळबागा ह्या जळून खाक झालेल्या आहेत. त्याचे पंचनामे या शासनाने अजूनपर्यंत कुठलेही केलेले नाहीत आणि हे गांभीर्याने या मुद्द्याला घेत नाही आहेत. म्हणून आम्ही या परत शेतकऱ्यांनी शासनाला एक निवेदन दिलं आहे आणि इशारा दिला आहे की आमच्या निवेदनाची आपण गांभीर्याने दखल घेतली नाहीत आणि अंब जालना जिल्ह्यातील संपूर्ण फळबागांचे आपण जर पंचनामे केले नाहीत आणि दोन लाख रुपये हेक्टरी मदत दिली नाहीत तर आम्ही या ठिकाणी पुढच्या वेळेस निवेदन घेऊन येणार नाही आहोत, तर आम्ही या ठिकाणी आमरण उपोषण करण्यासाठी येणार आहोत.
काय नाव दादा तुमचं?
माझं नाव कारभारी कुंडलिक मिठे, एक शेतकरी पुत्र आहे मी.